आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला आध्यात्मिक महत्त्व आहे, विशेषतः जेव्हा ती मार्गशीर्ष महिन्यात येते. पवित्र असा मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या ही पूर्वजांना समर्पित असते आणि या दिवशी पवित्र स्नान, दान, प्रार्थना आणि मंत्रजप यासारख्या कृतींचे विशेष पुण्य असल्याचे मानले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार पूर्वज अमावस्या तिथीला पृथ्वीवर येतात आणि जेव्हा त्यांचा प्रामाणिकपणे सन्मान केला जातो तेव्हा ते आपल्या कुटुंबाला शांती, समृद्धी आणि कल्याणाचे आशीर्वाद देतात. म्हणूनच मार्गशीर्ष अमावस्येशी संबंधित शुभयोग आणि मुहूर्त हे विशेष अर्थपूर्ण मानले जातात. पंचांगानुसार कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होईल आणि शनिवार वीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार दर्शवेळा अमावस्या ही एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाळली जाईल. तर तर्पण, पूर्वजांची पूजा, पवित्र स्नान आणि दान यासारखे सर्व विधी हे एकोणीस डिसेंबर रोजी केले जातील. तर स्नान, ध्यान, मंत्रजप आणि प्रार्थनेसाठी ब्रह्ममुहूर्त हा पहाटे पाच वाजून एकोणीस मिनिटांपासून ते सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. या मुहूर्तावर पवित्र नदीत स्नान केल्याने आणि त्यानंतर दान केल्याने भूतकाळातील अडथळे दूर होतात व पूर्वजांचे दोष कमी होऊन जीवनात दैवी कृपेचे आमंत्रण होते अशी श्रद्धा आहे. तर या दिवशी अमृतकाळ हा सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते अकरा वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. या अमृत काळात केलेल्या उपक्रमांचे सकारात्मक परिणाम दिसून येतात अशी श्रद्धा आहे. तर या दिवशी राहू काळ हा सकाळी अकरा वाजून एक मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असेल. तर पितृतर्पण आणि पूर्वज पूजेसाठी योग्य वेळ ही दुपारी बारा ते तीनच्या दरम्यान असेल. या मार्गशीर्ष अमावस्येला अनेक शुभग्रहांची जुळवाजुळवही होत असते, ज्यामुळे ती आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही विशेषतः अनुकूल ठरते. अमावस्या ही श्राद्ध आणि पूर्वजांच्या विधींसाठी आदर्श मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि चंद्राची एकाच राशीत उपस्थिती हा अमावस्येचा आधार बनते. हा काळ आंतरिक शुद्धीकरण, चिंतन आणि पूर्वजांप्रती भक्तीशी संबंधित असतो. असे मानले जाते की या दिवशी श्रद्धेने केलेले विधी हे पूर्वजांना समाधान देतात. तसेच या मार्गशीर्ष शुक्रवारी अमावस्या पाळल्याने त्याचे महत्त्व आणखी वाढते.
कारण हा दिवस माता लक्ष्मीशी जोडला जातो. शुक्रवारी केलेले दान आणि निस्वार्थ सेवा ही पारंपरिकपणे आर्थिक स्थिरता, सुसंवाद आणि विपुलतेशी संबंधित आहे. मार्गशीर्ष अमावस्येला सूर्यपूजेचेही विशेष महत्त्व आहे. स्कंद पुराणानुसार अमावस्येला सूर्यदेवाची पूजा केल्याने दीर्घकाळ आध्यात्मिक पुण्य मिळते. सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याने नकारात्मकता दूर होते, आरोग्य सुधारते आणि मानसिक आणि शारीरिक ऊर्जा बळकट होते. सूर्यपूजेने दिवसाची सुरुवात करणाऱ्या भक्तांना रोग आणि प्रतिकूल ग्रहांच्या प्रभावांपासून संरक्षण मिळते असे मानले जाते.